नमस्कार, आपला अमोल सोनवणे. आज सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून स्वागत करू. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यासाठी सुधारित शेती तंत्रज्ञान हे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. याच्यामध्ये आपल्याला विविध गोष्टीची माहिती भेटणार आहे. यामध्ये चांगल्या वाणाचे वाण कुठले असतील, कुठल्या कुठले खत खतं वापरले पाहिजे, कुठले कुठले बियाणे घेतले पाहिजेत, कोणकोणते बुरशीनाशक वापरले पाहिजेत, त्याचबरोबर आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी श- पिकामध्ये केल्या पाहिजे याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी आपण सुधारित शेती तंत्रज्ञान हे यूट्यूब चॅनल चालू केलं असेल. सर्वात प्र- पहिल्यांदा जय जवान, जय किसान आणि जय विज्ञान या तत्वावर आपण सुधारित शेती तंत्रज्ञान हे चॅनल चालू केलेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण आपण विज्ञान तंत्रावर शेतीच्या शेतीची माहिती देणार, जे की वेगवेगळे विद्यापीठ असतील, agriculture विद्यापीठ असतील, यांचे जे तंत्रज्ञान डेव्हलप केलेलं असेल हे तंत्रज्ञान विविध अ, शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. या चॅनलमध्ये आपण बघत असाल ऑनलाईन जगामध्ये शेतीचे नवं तंत्रज्ञान. ऑनलाईन जगामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे की आपण अ, आधुनिक जगामध्ये आहोत, ऑनलाईन जगामध्ये आपण शेतीचे नवे तंत्रज्ञान आपल्या वेगवेगळ्या प- पद्धतीने माहिती देणार आहोत. यामध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्याचा संवाद, वि- ज्या शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञान वापरले अशा शेतकऱ्याला भेट घेऊन भेट देऊन त्यांचे तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपण या चॅनलमार्फत सर्व शेतकऱ्यापर्यंत करणार आहोत. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, कमेंट करत असतील अशा शेतकऱ्यांचे धन्यवाद. परंतु ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलमार्फत भरपूर अशी तुम्हाला माहिती दिली जाईल, जी की कमी खर्चामध्ये शेतीचं जास्त कसं उत्पन्न मिळवायचं, त्याचबरोबर आपल्या मालाची किंमत किंवा आपला माल कसा चांगल्या प्रकारे अं, दिला जाईल, चांगला मिळा निघेल आणि त्या मालाची क्वालिटी आपण जर चांगली काढली तर मार्केटमध्ये कसा भाव आपल्याला चांगला मिळेल, यासाठी आपण वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहोत. आता आपण बघू सुधार शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला काय काय माहिती भेटणार आहे. सर्वात माहिती म्हणजे सरकारी योजना जेवढ्या असतील ह्याची सर्व माहिती आपण अ, या चॅनलमार्फत देणार आहोत. त्याचबरोबर कमी खर्चात शेती कशी करायची, म्हणजे कमी खर्चामध्ये आपण शेती कशी केली पाहिजे याविषयी सविस्तर असं आपल्याला मार्गदर्शन करणार आहोत. त्याचनंतर बाजारभाव. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मार्केटमध्ये जास्त डिमांड असते एखाद्या गोष्टीची त्यावेळेस त्याचा भाव जास्त असतो, परंतु आपल्याकडे प्रोडक्शन जर जास्त झालं तर जर आपल्याकडे त्या अ, भावाची किंमत कमी आ- त्या मालाची किंमत कमी असते. यासाठी आपल्या सर्वांनी काय करायचं आहे, मार्केटचा अभ्यास करून आपल्या शेती करायची, म्हणजे मार्केटनुसार आपल्या शेतीचा अवलंब करायचा किंवा पालेभाज्या आपण पिकवत असतील किंवा आपल्या अ, खरीपामध्ये पिकं घेत असताल तर अशा वेळेस आपण मार्केटचा अभ्यास करून आपला माल विकला पाहिजे. यासाठी आपण मार्केटचा अभ- कसा मार्केटचा अभ्यास करायचा आहे याविषयी आपल्या थोडं थोड्या माहि- माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्यानंतर आपल्या नवीन नवीन सरकार जी आर बघा सरकार अ, शेतकरी मित्र, शेतकऱ्यासाठी नवीन नवीन जे शासन योजना काढते या योजनेची सर्वत्र तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. म्हणजे स्प्रिंकलरला अनुदान कसं मिळवलं पाहिजे, ठिबकचं अनुदान कसं मिळवलं पाहिजे किंवा विविध पी पॉलिहाऊस असतील, शेडनेट असेल याचे अनुदान कसे मिळवायचे वेगवेगळ्या योजनेत, ह्याची सुद्धा माहिती या तंत्रज्ञानामध्ये देतो ना. आणि दुसरं म्हणजे हवा हवामानाचा अचूक अंदाज. बघा हवामाना व आधारित आपली शेती असते सर्व, म्हणून आपण हवामान आधारित अ, ह्याचा सुद्धा अंदाज आपण देणार आहोत. सुधारित शेतीमध्ये व शेतकऱ्याचा अनुभव. आता बघा लक्षात घ्या, सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनल अंतर्गत आपण त्या शेतकऱ्यांना भेट देणार आहोत.
की त्यामध्ये आपल्या नवीन नवीन शेतीविषयक तंत्रज्ञान देणार होता. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या शेतकऱ्याला भेटायचं आहे, त्या शेतकऱ्याला भेटून आपल्याला नवीन नवीन अनुदान नवीन नवीन तंत्रज्ञान कसं वापरलं याविषयी चर्चा करणार आहोत. त्यांचा अनुभव सुद्धा आपण या चॅनलमार्फत शेतकऱ्या सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार. एकंदरीत आपल्या अशा प्रकारे आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान हे चॅनल आहे. आता या चॅनलमध्ये माझी थोडक्यात माझी ओळख करून देतो. आपल्या सर्वांची ओळख या चॅनलमार्फत झाली. माझं नाव अमोल भारत सोनवणे, मी राहणार धनेगाव, तालुका केज आणि जिल्हा बीड, जे की मराठवाडा मराठवाडा रिजनमध्ये येते, आपलं मराठवाडा भागामध्ये येतो, बीड जिल्हा माझा आहे. शेतकरी मित्रांनो, आपले भरपूर शेतकरी जे व्ह्युअर आहेत ते भरपूर वेगवेगळ्या जिल्ह्यात आहेत. हिंगोली असेल, नांदेड असेल, जळगाव असेल, अशा विविध राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये आहेत. ते सारखं फोन करत असतात, पण त्यांना माझी ओळख काय आहे हे माहिती करून. जर माझा एकंदरीत शिक्षणाचा विचार केला तर माझं बी एस सी ॲग्री आहे, त्याचबरोबर एम बी ए मार्केटिंग आहे. सात वर्ष मी शेती क्षेत्रात काम करत आहे. तर आता सुरुवातीला मी कुठल्या काम केलं बघा, मी सुरुवातीला नारायणगाव मंचर या एरियामध्ये पी जी आर कंपनीमध्ये दोन वर्ष काम केले. त्या शेतकऱ्याला भेटून त्या शेतकऱ्याशी भरपूर चर्चा केली, अनुभव घेतला, त्यानुसार आपल्या त्या अनुभवातून तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्यानंतर मी दोन वर्ष agriculture डिपार्टमेंटमार्फत चालवलं जाणार स्विगी गट शेती यामध्ये सकाळ ग्रुप म्हणून चालवणार गट शेतीचा ट्रेनर म्हणून काम केलं. साधारणतः पाच ते सहा जिल्ह्यामध्ये काम केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन ते शेतकऱ्यांना गट शेती ट्रेनिंग देणं, त्यांच्याबरोबर संवाद करणं, त्यांच्या फील्ड व्हिजिट करणं आणि त्यांना विविध तंत्राविषयी माहिती देणं, असं एकंदरीत काम केलं. त्यानंतर जर बघितलं त्यानंतर मी पोखरा योजना जी की जागतिक बँकेच्या अंतर्गत चालते त्या योजनेमध्ये काम केलं. एकंदरीत सव्वीस गावावर मी काम केलं. त्यामध्ये शेतीशाळा घेणं, त्याचबरोबर शासकीय योजना जी की पोखरा अंतर्गत जेवढ्या योजना दिल्या जातात ती शेतकऱ्यांना अनुदानापर्यंत माहिती देणं, त्यांचे ऑनलाईन फॉर्म कसे भरणं इत्यादी काम मी केलं. आता सध्या जर बघितलं मी तर मी विलूर केमिकल या कंपनीमध्ये दोन तालुके सांभाळतो. त्यामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे, वेगवेगळे केमिकल जे मॉलिक्युल येतात त्यांचे ट्रायल घेणं, शेतावर त्यांची फील्ड घेणं, शेतकऱ्यांना रिझल्ट दाखवणे प्रोडक्टचे, असे एकंदरीत काम करून अशी माझी थोडक्यात ओळख आहे. आजचा जे विषय आपला सर्वात महत्त्वाचा आहे, सोयाबीनला कुठली पहिली फवारणी घेतली पाहिजे याविषयी मी सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपलं सोयाबीनचे क्षेत्र आहे, बघत असाल तुम्ही, हे एकंदरीत सोयाबीन क्षेत्र आहे. आपल्याला सर्वात महत्त्वाचं फवारणी करण्याच्या आधी, नियोजन करण्याच्या आधी आपल्या पेरणीची तारीख महत्त्वाची असते की आपली पेरणीची तारीख किती दिवस किती तारखेला आहे. समजा कुणाचं जर प पंधरा ते वीस दिवस झाले असतील किंवा एकवीस दिवस झाले, आता ह्याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी तणनाशक मारलेले असतात. जर तणनाशक मारलं असेल तुम्ही तर आपण सर्वांनी काय करायचं, पहिल्यांदा आपली कोळपणी करायची. कोळपणी केल्यानंतर आपण नंतरच फवारणी घ्यायची. म्हणजे कोळप तणनाशक मारलेला जे असेल ती माती आपल्या झाडाच्या बुडाला लागेल आणि झाडाच्या बुडाला माती लागली की झाड आपलं चांगलं पिकअप धरेल. ह्याच्यानंतर आपल्या पहिली फवारणी करायची. पहिली फवारणी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करायची. कीटकनाशक कुठले कुठले वापरायचे लक्षात घ्या. सुरुवातीला आपल्या सोयाबीन पिकावर जर बघितलं तर आळीचा अटॅक जास्त असतो, आळी असेल, मावा असेल, फुलकडे असतील, याचा अटॅक भरपूर असतो. यासाठी आपल्या इमॅक्टो नावाने जे की शेवयाचं औषध आपण म्हणलं जातं, हे औषध घ्यायचं आहे. हे जर आपल्याला घ्यायचं असेल तर जर तुमचा पंधरा पंधरा लिटरचा पंप असेल तर दहा ग्राम घ्यायचे तुम्हाला, हे असं वापरायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सोयाबीनमध्ये वेगवेगळे बुरशीजन्य सुद्धा रोग होतात, जे की मर असेल, करपा असेल किंवा भुरी डावणी असेल, असे भरपूर असे रोग होत असतात सोयाबीनला सुद्धा, बुरशीजन्य रोग असतात. यासाठी आपल्याला वेल एक्स्ट्रा हा प्रोडक्ट घ्यायचा आहे. वेल एक्स्ट्रा हा प्रोडक्ट आपल्याला घ्यायचा आहे. एका लिटरला दोन एम एल वापरायचा आपल्याला, दोन एका लिटरला दोन एम एल वापरायचा. जर आपला पंप जर पंधराचा असेल तर तीस एम एल घ्यायचा आपल्याला. अशा प्रकारे जेवढे बुरशीजन्य रोग आहेत ते पूर्ण कंट्रोल करतो. तसंच अँटीबायोटिक आहे जे की नंतर आपल्या येलो मोजा किती शेवटच्या स्टेजला ते येणार नाही, यासाठी आपल्याला वेल वेल एक्स्ट्रा हा प्रोडक्ट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तिसरा जे घ्यायचं आपलं ब्रँड एस एल प्रोडक्ट घ्यायचा आहे. ब्रँड एस एल म्हणजे आपल्या वाढ फुटवा हे सगळं काही आपल्या सोयाबीनला करतं आणि त्यामुळे आपली सोयाबीन जर तणनाशकमुळे जर ही झाली असते, कच कुचकली असली, कुचमली असेल, ते आपले भरून काढून चांगल्या प्रकारे वाढ आणि फुटवा करते. त्यासाठी आपल्याला ब्रँड एस एल घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खतामध्ये आपण सर्वजण एकोणीस वापरता, पण माझं म्हणणं आहे की तुम्ही बारा एकसष्ट घ्या. बारा एकसष्टमुळे काय होतं, तुमच्या मुळीला सुद्धा फायदा करते आणि फुटवा एकदम चांगला काढतं सोयाबीनला. म्हणजे ज्यांचे म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला काय फुटवा जर चांगला निघाला तर सोयाबीनचा आवरेज सुद्धा अतिशय चांगलं निघतं. यासाठी सर्वांनी काय करायचं, बारा एकसष्ट घ्यायचंय. जर तुमचा तीस ग्रा तीस लिटरचा पंप असेल तर तुम्हाला कमीत पन्नास ग्रॅम असं आपल्याला ही घ्यायचंय, बारा एकसष्ट घ्यायचंय. एकंदरीत हे सर्व औषध आपण एकंदरीत फवारणी घेत असताना फवारणी घ्यायची. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, आपल्या पिकाची पेरणीची तारीख आपल्या सगळ्यात महत्त्वाची माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फवारणी करत असताना चांगले पाणी घ्यायचे, तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचे, ज्याचा की पीएच चांगला असेल घ्यायचंय. जेवढं प्रमाण सांगितलं त्याचप्रमाणे प्रमाणाने औषध फवारणी करायची आणि अशी सगळी फवारणी व्यवस्थित दमाने आणि चांगल्या प्रकारे करायची आणि आपलं जे उत्पन्न आहे तेच आपल्याला चांगलं मिळवायचं आहे. सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला विविध असे तंत्रज्ञानाची माहिती माहिती दिली जाणार आहे. याच्यामध्ये आपण जर तुम्हाला कुणाला काही अजून विचारायचं असलं की काय फवारणी केली पाहिजे कुठल्या पिकाला, सर्व पिकाची माहिती तुम्हाला दिली जाणार. सोयाबीन असेल, कॉटन असेल किंवा ऊस असेल, ह्या सर्व पिकावर आपण एक एक व्हिडिओ घेऊन माहिती ना. जरी तुम्हाला काय कुठला व्हिडिओ जर एखाद्या विषय पिकाविषयी पाहिजे असेल तर मला आपल्या कमेंटमध्ये सांगा की ह्या विषयावर व्हिडिओ घ्या, आपण त्यानुसार सुद्धा व्हिडिओ घेऊ आणि त्यानुसार आपल्याला सुद्धा माहिती देऊ. एवढंच आमचा एक प्रामाणिक माझा हेतू आहे की आपलं उत्पन्न चांगल्या प्रकारे वाढलं पाहिजे, यासाठी मी आपल्याला मार्गदर्शन करत आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या, आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंट करून आपल्याला समजेल की तुम्हाला काय मला विचारायचं आहे आणि मी तुम्हाला काय सांगितलं, ह्याच्यामध्ये आपल्याला डिफरन्स समजेल. व्हिडिओ सगळा पूर्ण बघत जा, ह्याच्यामध्ये सगळी आपल्याला माहिती मिळेल. आता मी जे प्रोडक्ट सांगितले जर तुम्ही वापरले तर शंभर टक्के तुमचं उत्पन्न चांगलं मिळेल. आता हे जे प्रोडक्ट मी सांगतो या प्रोडक्टचं मी स्वतः रिझल्ट बघितलेत. तुम्ही एक वेळेस तुम्ही वापरून बघा, एक वेळेस वापरले तर तुम्हाला शंभर टक्के समजेल की या प्रोडक्टचा रिझल्ट काय आहे. त्याच्यामुळे एक फवारणी माझ्या मनावर घ्या, नंतरच्या फवारणी तुमच्या मनावर घ्या, काय रिझल्ट वाटतंय. आणि जर तुम्ही माझ्या शेड्यूलवर जर चाललात तर शंभर टक्के तुमचं सोयाबीनचं जे मागच्या वर्षीचे उत्पन्न असेल त्या त्यामध्ये कमीत कमी पाच ते दहा क्विंटल किंवा दोन क्विंटलचा काय होणार डिफरन्स मी काढून दाखवेल. अशा प्रकारे आपलं सुधारित शेती तंत्रज्ञान आहे यूट्यूब चॅनल आहे. सगळ्यांनी लाईक करा. सर्व तळागाळातील शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे म्हणून आपल्याला एक मदत म्हणून सर्व शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याची मदत तुम्ही करा आणि कमेंट द्या आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अजून जर कोणाला काही विचारायचं असलं तर शंभर टक्के कमेंट करा, फोन करा. धन्यवाद.